नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. पोलिंग स्टेशनमध्ये बालेवाडी, बालेवाडी, बाणेर, बाणेर 387 पोलिंग स्टेशन असणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे. पाषाण, औंध, सुतारवाडी, शिवाजीनगर, Kothrud, Kothrud, एरंडवणे, Kothrud, Kothrud, कर्वेनगर असे 387 पोलिंग स्टेशन आहेत. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.